नमस्कार महाराज, आपले नगरचे शेतकरी आहेत, त्यांचा रात्री फोन आला मला 7, 7:30, 8 वाजता. सर म्हणे माझं 20 एकरच्या आसपास, 20 काही 30 एकरच्या आसपास मध्ये माझं सॉरी काय म्हणतात ते, पेरू आहेत, नंतर आपलं ड्रॅगन फ्रूट आहे, वेगवेगळे फळपिकं आहेत म्हणे. तर मी फवारणी कधी घ्यायची, माझी नर्सरी पण आहे म्हणे, माझा योग्य वेळ मी तसं फवारतो म्हणे, पण योग्य वेळ मला थोडंसं तुम्ही कन्क्लूड कराल का म्हणे. तर यार त्यांचा प्रश्न मला खरखर जेन्युअन वाटला आणि आपण त्याच्यावरच बोलणार आहेत की फवारणी कधी घेतली पाहिजे, योग्य कधी आहे. तुमच्या अडचणी मी समजू शकतो, पण अडचणींवर मात करूनही पुढे जाता येतं. गेलात तर चांगली गोष्ट आहे, नाही गेलात तर जसं चाललंय तसंही चालू दिलं तरी वाईट नाही आहे. तर महाराज फवारणीची योग्य वेळ काय, कधी फवारा करायचा मी माझ्या शेतामध्ये? तर फवारणीची योग्य वेळ जी आहे ती सायंटिफिकली प्रूव्हन आहे इव्हनिंगला, म्हणजे 5 नंतर, 4 नंतर, सायंकाळी, संध्याकाळी. तुम्ही म्हणाल काय फायदे आहेत, तर फायदे आपण थोडक्यात लक्षात घेऊ महाराज. Reduce the evaporation rate. Reduce the evaporation rate म्हणजे काय महाराज माहिती आहे का? हे पान आहे माझं वालं, या पानावर मी स्प्रे मारला आणि जर हे 12चं ऊन, 12चं म्हणजे 12चं नाही हा, दुपारच्या 12चं, 12चं ऊन जर याच्यावर पडलं ना महाराज इथे, तर माझं हे पाणी पडलेलं राहिलं ना थेंब, तर हे पडताच इव्हॅपोरेट होऊन जातात. पत्ता पहिले गरम झालेलं राहतं, म्हणजे ते पानाचं टेम्परेचर, परत वरून पडणारं टेम्परेचर, मग हे जे आपलं जे सोल्युशन आहे ते उडून जातं. बऱ्यापैकी आपल्याला रिपोर्ट भेटतात, असं नाही की भेटतच नाही, मग पण 5-10% नुकसान होतं. मला तेवढं येऊ द्यायचं नाही. 2200 रुपयामध्ये आणि 1000 रुपयामध्ये 10, 5, 3-3 हजार रुपयामध्ये 10-10 पंपाच्या पावडरी आहेत. जर असे विचार करणारे राहिले तर ते या गोष्टी टाळतील. इव्हॅपोरेशन होऊन जातं, उडून जातं. संध्याकाळी फवारण्याचा दुसरा फायदा आहे lower wind speed. Lower wind speed Maharaj, संध्याकाळीच्या वक्ती जे हवा चालतात ना, जे हवा चालतात त्यांचा जो स्पीड असतो तो एकदम मंदावलेला असतो. आमच्याकडे कापूस लावतात, कापसाचे जे कापूस संपल्यानंतर जे आम्ही काड्या असतात, झाडं उपटतो आणि त्याला एक तर रात्री तरी संध्याकाळी तरी पेटवतो, नाही तर सकाळी सकाळी वडील सकाळी 4 वाजता उठून पेटवायचे. का की स्पीड कमी असतो हवेचा, म्हणून ती आग जी आहे, तो जो गरा जमलेला आहे तिकडे ती कुठं पसरायला नको, शेताच्या बाहेर जायला नको, कारण की जो हवेचा वेग असतो त्याच्या मार्फत ही आग पसरायला नको. तसंच आपण काय होतं माहितीये का, इथे स्प्रे करताना जर जास्त हवा राहिली तर अर्धा स्प्रे जमिनीवर, अर्धा स्प्रे इकडे, अर्धा स्प्रे तिकडे, खूप मोठ्या प्रमाणात तिथेही नुकसान होतं. तर लोअर विंड स्पीड राहतो महाराज. तिसरं काय माहितीये का, फोटो डिग्रेडेशन. ही कन्सेप्ट कोणाला माहित नसेल, याचा तुम्ही लॉजिक लावू शकता, तुम्ही हे लावू शकता. हे फोटो डिग्रेडेशन होतं. किती लोकांना माहित आहे की जर जास्त टेम्परेचरमध्ये टेम्परेचर दिलं तर प्रोडक्ट रिॲक्ट होतात. दूध, नंतर चहा पत्ती आणि साखर टाकून दिली आणि हलवून दिलं, जा पी व चहा तयार झाली. तसं नाही महाराज. जर त्याला हीट दिली, टेम्परेचर दिलं, तर त्याचा दुधाचं साखरेचं मिक्सचर होऊन चहा तयार होते. मग इथेही तसंच होतं महाराज. जर जास्त हीट राहिली केमिकलचा, तुमचं पहिले भांडं जर तपलेलं राहिलं, केमिकल जमलेलं आहे तुमच्या बादलीमध्ये आणि तुम्ही दुपारच्या भाव भरी मारलं म्हणजे उन्हामध्ये, तर काही मॉलिक्यूल जे हाय लेवल असतात त्यांना वेगळ्या एक विशिष्ट तापमान जर भेटलं ना तर ते रिॲक्ट होऊन जातात दुसऱ्या बरोबर, नाही तर मग ते ब्रेकडाऊन होऊन जातात, म्हणजे फुटून जातात. हे एकदम कमी केसेसमध्ये होतं पण होतं बरं का, कमी लेवलला होतं पण होतं. आपल्याला काय काय नुकसान आहे ते आपण लक्षात घेणार आहोत. मग हे संध्याकाळी होत नाही, कारण की संध्याकाळी ऊन राहत नाही, ते रिॲक्ट होत नाही. तुमचं चहापत्ती, दूध आणि साखर ते तशीच पडून राहील, त्याची चहा होणार नाही. तिसरी गोष्ट महाराज, इफेक्टिव्ह पेस्ट कंट्रोल. तुम्हाला माहिती आहे का, चार नाही तीन पेस्ट असे आहेत की ते संध्याकाळी नंतर कार्यक्रम करतात. नंतर आपली यंत्रणा रात्री 12 नंतर सुरू होते. <laughs> निलेश लंके साहेब, तशी यांची यंत्रणा रात्री नंतर सुरू होते, संध्याकाळी नंतर. कुठले कुठले पेस्ट आहेत महाराज? थ्रिप्स, हे जे थ्रिप्स आहे ना, थ्रिप्स, नंतर माईट, लाल कोळी, पिवळा कोळी, धवा कोळी, थ्रिप्स, माइट्स आणि कुठला होता जेसिड, तुडतुडा. थ्रिप्स, माइट्स, तुडतुडा हे संध्याकाळी पिकावर आपल्या खाण्यासाठी येतात. तेव्हाच जर आपण ताजा ताजा मारलेलं राहिलं तेव्हा ते ऍक्टिव्ह जास्त पर्सेंटेजमध्ये राहतं त्या टायमाला, तर यांचा रिपोर्ट जास्त भेटतो आपल्याला दुपारपेक्षा संध्याकाळी मारण्यामध्ये. तर हे 3000, बाकीचे ते दिवसभर चालू देता, काही रात्री चालता. हो. नंतर increase the residual effect. Increase the residual effect म्हणजे काय महाराज, रात्री मारलं तर रातभर जसे तिथे पडून राहतं, कुठल्याही प्रकारचं त्याच्यामध्ये केमिकल रिएक्शन होत नाही, कुठल्याही प्रकारचं त्यांच्यामध्ये बाष्पीभवन होत नाही. ते जे औषध मारलेले हे रात्रभर 12 घंटे तिथे पडलं जातं. आणि स्टोमॅचा म्हणजे हे जे आहे ना झाड अन्न घेतं पानामधून, ते ना सकाळी 7 ते 9 10 7 ते 11 पर्यंत खुलतं ते स्टोमॅटा, 7 ते 11 हे खुलतं आणि ते पूर्ण पूर्ण ऑब्झर्व केलं जातं. हा जो स्टोमॅटा राहतो, हे पानांना खड्डे राहतात छिद्र एकदम मायक्रो लेवलला बघाल तर मग ते माझा इव्हॅपोरेशनच होत नाही, कमी इफेक्टिव्ह. काय ना इन्क्रीज रेसिड्युअल इफेक्ट म्हणजे त्याचा जे परिणामाची जी ताकद आहे, म्हणजे त्याचे रिझल्ट जास्त टाइम येण्याची ताकद ही वाढते. म्हणजे समजा इथून तुम्ही दुपारी मारलं तर 4 दिवस इफेक्ट राहील आणि जर संध्याकाळी मारलं तर 8 दिवस इफेक्ट राहील, असा फरक आहे महाराज. Less stress on crop, कमीत कमी पानावर ताण पडतो महाराज, कमीत कमी. तुम्ही म्हणाल कसं काय, तिकडे बघताय का ट्रान्सपायरेशन. आता हे काय नवीन लपडा, मोठे लपडे आहेत महाराज. ट्रान्सपायरेशन म्हणजे काय माहितीये का? Loss of water from the leaves during the sunlight.
म्हणजे काय करता महाराज, पान जे आहे तुमचं, आपलं जे पान आहे, जसं आपण आपल्याला घाम येतो, आपलं बॉडीचं टेम्परेचर मेंटेन ठेवण्यासाठी आपण उन्हात जेव्हा काम करतो तेव्हा आपली बॉडी पाणी सोडते घामाच्या स्वरूपात. तसंच यांचं उन्हामध्ये ट्रान्सपोर्टेशन होतं, म्हणजे यांच्यातलं जे पाणी आहे याचं बाष्पीभवन होतं, त्याचं टेम्परेचर मेंटेन सारखं नाही कशाचं, बॉडीचं. आणि अशा टायमाला जर वरून आपण केमिकल मारलेलं राहिलं, आता जर मला घाम आलेला राहिला ना घाम, आणि मी याच्यावर जर मीठ लावून दिला ना तर इतका त्रास होईल ना, इचिंग व्हायला लागून जाईल मला. कारण की काय होतं माहितीये का, तो घाम सुकतो, परत ते वापस जातं उरलेलं, वापस जाताना ते मिठालाही घेऊन जातं आणि ती पूर्ण बॉडी इचिंग करायला लागते. जर असंच केमिकल पडलेलं राहिलं ना त्याच्यावर, तर ते असं बळजबरी ओढून घेतलं हीट केलेलं, तर ते बॉडी इचिंग होते. मग म्हणतात साहेब बाईना झटका बटी का बरं का प्लॅनले, बाईने उपास मारू जास्त औषध टाकाय का वाटतं, बाई नाही याला सांगितलं होतं मी की जास्त नको टाकू रे, पण हाऊ साला ऐकत नाही. मी नुसता थोडासा थोडासा पाणी प्यावाल गोर वो जेवाल गो घर बायकोना फोन होता तेवढा मा बोल असं कार्यक्रम करतो ना, काय करा माणसेसले कटाली जावा आणि बोला ना धर्म बी नाही माणसेसले. <laughs> Loss of water farm असे प्रकार आहेत महाराज. पण तरी एकदा विषय असा आहे की मजूर भेटत नाही, लोक आज मारायला येत नाही. 10 पंपाचे 500-700 रुपये मागता, 300 रुपये मागता. सोप्या गोष्टी नाही. भेटले तर मी केव्हाही मारून घेईल, मारू शकता महाराज. हे कोणासाठी होतं तर आपले भाऊसाहेब गुंजाळ आणि असे बरेच शेतकरी ज्यांचे 2-2, 4-4, 5-5 पंपवाले आहेत त्यांच्यासाठी होतं महाराज. तर आजसाठी एवढं. तुम्ही जर आवडला असेल व्हिडिओ तर लाईक करा आणि यूट्यूबला असेल तर सबस्क्राईब करा. तुम्ही करत नाहीत महाराज. जय हिंद, जय महाराष्ट्र.